म्हणजे पहिल्याच ह्याच्यामध्ये प्रयोगामध्ये प्रॉफिट खूप राहील आणि त्याच्यामुळे उत्साह आला.
पहिल्याच प्रयोगात प्रॉफिट झाला. हा उत्साह.
3 महिन्यामध्ये 1 लाखाचा प्रॉफिट, 1 लाख कमीत कमी प्रॉफिट, मग त्याच्यापेक्षा जास्तच राहतो.
आम्ही चांगल्या उच्च दर्जाची चांगल्या पद्धतीची आम्ही पिलं तयार करतो. म्हणजे सभासदांना, शेतकऱ्यांना दररोजचा नेट प्रॉफिट 2000 रुपये मिळतो. दर आठवड्याला ट्रेनिंग आम्ही दर शनिवार, रविवार, सोमवार 3 दिवसात ट्रेनिंग आम्ही घेतो. ट्रेनिंग केल्याशिवाय शेतकऱ्यांनी कृपया हा व्यवसाय करू नये.
हा, कुठल्याच व्यवसाय.
एका आठवड्याला 5000 पिल्ली बाहेर पडतील ह्या हिशोबाने याचे सेटिंग केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या अंडी घेऊन चांगलं ब्रँडिंग आणि पॅकेजिंग केलं तर चांगल्या दरात ही अंडी कस्टमरपर्यंत पोहोचू शकतात. सध्या जास्तीत जास्त अँटीबायोटिक फ्री आणि याला कुठलीही ग्रोथ प्रमोटर न वापरता आपण गावरान चिकन हे तयार करतो.
की जसं आपण पिकवतो तसं खपवायची पण आपल्याला ताकद पाहिजे.
दर्शक हो नमस्कार. महासत्ता लाईव्हच्या कृषी संवाद या विशेष पॉडकास्टमध्ये मी सरदार जाधव आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या, प्रगतशील शेतकऱ्यांच्या मुलाखती त्यांच्या बांधावरती जाऊन घेत असतो आणि आज एक वेगळा प्रयोग आपण करतो आहोत. गगनबावडा तालुक्यातील असंडोली या गावी आपण आलेलो आहोत, जिथं ही रासाई ॲग्रो प्रोड्युसर कंपनी आहे आणि याच्याबद्दल आता महाराष्ट्रभर नाव झालेलं आहे. आणि ह्याचं वेगळे पण काय आहे तर सध्या माझ्या हातामध्ये जे आहे इथं अंडी बनवणं, उबवणं आणि त्याची पिल्ली बनवणं आणि ते पण गावरान कोंबड्यांचे, ह्याचा एक व्यवसाय आपल्याला याचं मार्गदर्शन मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा व्हिडिओ आवर्जून शेवटपर्यंत बघा शेतकरी बांधवांनो, यासाठी की प्रत्येक शेतकऱ्यांना किंवा कुठलाही जॉब करणाऱ्या लोकांना एक जोडधंदा त्याच्यासोबत एक लागत असतो शेतीला, आणि वेगवेगळे शेतीच्या अंतर्गत करणारे शेती जे प्रयोग आहेत तेही आपण दाखवतो, परंतु त्याच्याचबरोबर जोडधंदा जो आहे तो कुठले कुठले असू शकतात ते आपल्याला माहिती मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सध्या बॉयलर कोंबड्यांसोबत गावरान कोंबड्यांच्या बद्दलची मागणी खूप वाढली, त्याच्याबद्दलच्या पोल्ट्री फार्म्सना मागणी वाढलेली आहे. आणि याच्याबद्दलचं मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत या कंपनीचे संस्थापक प्रकाश देसाई साहेब. तुमचं सर्वांना पहिल्यांदा स्वागत. नमस्कार साहेब. हे कुटुंब, एकत्रित कुटुंबाचा जो आदर्श महाराष्ट्रभर काही कुटुंबांचा घेतला जातो त्यापैकी हे कुटुंब आहे. जवळपास 24 जणांचं हे कुटुंब एकत्रितपणे गुण्यागोविंदाने हे वेगवेगळे व्यवसाय करत आहेत. शेतीही भरपूर सारी आहे आणि त्याचबरोबर ऐतिहासिक असा सामाजिक कामांचा वारसाही आहे. साहेबांचे वडील ही इकडं जे डॅम वगैरे झालेले आहेत, कोदे डॅम किंवा इतर गोष्टी, याच्याबद्दलच्या बातम्या इकडच्या वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेल्या आहेत की त्याच्यामध्ये त्यांचा मोठा हातभार होता, पंचायत समिती सभापती होते आणि त्यामुळे मोठं कामही आहे, मोठा नावलौकिक आहे आणि इथला व्यवसाय जो आहे तो प्रचंड मोठा आहे. आपण पहिल्यांदा व्यवसायावरती बोलू, कारण शेतकऱ्यांना आजकाल व्यवसायाबद्दलचं मार्गदर्शन पाहिजे. म्हणजे आत्ताचा शेतकरी हा पूर्वीसारखा परंपरागत शेती करायला धजत नाही आहेत. तरुणाई जी येते त्यांना काहीतरी वेगळे प्रयोग करायचे आहेत. तर तुम्ही हा जो प्रयोग केला रासाईदेवी ॲग्रो प्रोड्युसर कंपनीचा, तर त्याची मुळात सुरुवात कशी झाली, इथून आपण थोडक्यात सुरुवात करूया. तर कशी झाली?
सर, मी 2010ला ही 100 पासून सुरुवात केली.
हा, 100 कोंबड्या.
100 कोंबड्या. काय झालं, माझे मित्र डॉक्टर मंगेश पाटील आणि मी हा व्यवसाय सुरुवात केली.
ओके.
सुरुवातीला 100 पासून सुरुवात केली. त्यावेळी मला सर्वसाधारण त्यावेळी 9,000 रुपये खर्च आला होता त्यावेळी. तर ती सगळीच्या सगळी पूर्ण जगलेत, 100 100 पिल्ले. त्यानंतर मग त्यांची 2.5 महिने मी संगोपन केलं. 2.5 महिन्यानंतर ती सरसकट 400 रुपये प्रमाणे गेले. असं एकूण माझं ते 47,000 रुपये झाले.
म्हणजे पहिल्याच ह्याच्यामध्ये प्रयोगामध्ये प्रॉफिट खूप राहिलं आणि त्याच्यामुळे उत्साह आला आणि पूर्ण वेळ या कंपनीकडे.
पहिल्याच प्रयोगात प्रॉफिट झाला. हा उत्साह आला. 47,000 मधून 9,000 रुपये खर्च केला, बाकी मग ते हा त्यातच मी गुंतवलं पैसे.
मला दर्शकांना अजून एक मुद्दा सांगायचा आहे की मगाशी आम्ही ज्यावेळी आकडेवारी काढत होतो त्यावेळी जवळपास 1000 कोंबड्यांचे जरी पोल्ट्री फार्म तुम्ही केलं, जरी अंडी बनवण्यासाठी असेल किंवा मांसासाठी जरी असेल, तर त्या पाठीमागे 3 महिन्यामध्ये 1 लाखाचा प्रॉफिट, 1 लाखाचं कमीत कमी प्रॉफिट, मग त्याच्यापेक्षा जास्तच राहतो, तर एवढा राहू शकतो.
हो.
ते पण आपलं कामधंदा बघत, शेतीचा आपला व्यवसाय बघत किंवा जे जॉब करत असेल ते बघत एवढा राहू शकतो. इतका हा फायदा देणारा व्यवसाय आहे. तर यामध्ये तुम्ही मग त्यानंतर फार्मर प्रोड्युसर कंपनीमध्ये आलात.
नाही, त्यानंतर काय झालं, मी सुरुवात केली 100 म्हणता 200, 500, 1000, 2000.
हां,
मग 2000 मला स्थानिकला विक्री करणे शक्य नाही.
संख्या वाढवत आली. हम्म.
स्थानिकला तेवढे 100 किंवा 200, ते जास्तीत जास्त 500, स्थानिकला 500 विक्री करू शकतो.
हम्म.
मग आम्हाला व्यापाऱ्यांना द्यायचं होतं.
हम्म, हम्म,
मग व्यापाऱ्यांना द्यायचं झालं तर ते 150 पासून ते 220 पर्यंत जिवंत पक्षी ते विकत घेतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर व्यापारी काय करतात, त्यांना बल्क म्हणजे जास्त प्रमाणात कोंबड्या पाहिजे असतात.
क्वांटिटी जास्त पाहिजे.
मग त्यामुळं आम्ही काय केलं, आम्ही माझ्यासारखी एक गगनबावडा तालुक्यातील एक 50 शेतकरी मी एकत्र तयार केले.
हम्म. हम्म.
आणि सुरुवातीला आम्ही म्हणजे एक शेती गट तयार केला.
हम्म.
सुरुवातीला 50 लोकांना शेती गट तयार केला आणि शेतकरी गट तयार केल्यानंतर आम्ही प्रत्येकाला 1000, 2000, कोणाला 500, कोणाला 200 असं आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र अशी सगळी पिलं तयार करायला लागलो.
हम्म. हम्म.
मग ते मार्केट यायचं, आपण कुठं विक्री करायचं, सगळं झालं.
सध्या आपण देसाई साहेबांच्या जिथं कोंबड्या, जिथं अंडी आणि इतर प्रोसिजर होते तिथं आहोत. सगळ्यात महत्त्वाचं साहेब, अजून एक उल्लेख मगाशी ओळखीमध्ये करून द्यायचा राहिला की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हॅचरीज सहसा नाही आहेत. मला वाटतं ही एकमेव हॅचरी आहे जिथं अंडी उबवणे आणि पक्षी निर्मितीचं हे केंद्र आहे यांचं स्वतःचं. आणि इथून आठवड्याला 5000 ते 8000 पक्षी इतर वेगवेगळ्या पोल्ट्री फार्म्सना सप्लाय केल्या जातात. आणि खूप सारे आता बॉयलर पोल्ट्री फार्म्स जे आहेत ते आता या गावरान कोंबड्यांच्याकडे वळत आहेत, कारण लोकही तितकीच हेल्थ कॉन्शियस झाले, त्यांना व्यवस्थित जो मांसाहार आहे तो व्यवस्थित पाहिजे. महत्त्वाचं आता आपल्या मार्गदर्शनावरती येऊया. इथं सुरुवात तुमची कशी झाली? कारण आता या ठिकाणी वेगवेगळे कोंबडे बघतोय आपण, इथून अंडी निर्माण होतात, तर त्याचं पुढचं प्रोसिजर काय आणि इथं कसं तुम्ही याचं मॅनेजमेंट कसं करताय?
आम्ही बाळासाहेब ठाकरे कृषी स्मार्टमधून हा प्रोजेक्ट केल्यानंतर आम्हाला शासनानं मुंबई CPDमधून कावेरी जातीची फाउंडेशन बियाणे म्हणतो त्याला, हा कोंबडीचे, तर ते आम्ही मुंबई CPDमधून आणले होते.
हम्म. हम्म. कोंबडीचे. हां. हम्म.
90 रुपयाला एक किलो मिळालं होतं ते एक दिवसाचं.
हम्म.
त्यानंतर तेजी पैदास आहे.
हम्म.
आम्ही अंड्यासाठी कावेरी म्हणून वापरला जातो आणि मांसासाठी DP cross, ते जत्रेला वगैरे चालणारा पक्षी आहे तो.
हम्म. ओके. हां.
तर एक दिवसापासून ते 5.5 महिन्यापर्यंत त्याचं संगोपन आम्ही करतो.
हम्म. हम्म.
5.5 महिन्यानंतर त्यांची अंडी चालू होतात.
हम्म.
ती अंडी दररोजच्या दररोज दर तासा तासाला आम्ही स्वच्छ पुसून, हां आता हे या ठिकाणी हे करतोय, ती का सीट वगैरे लागलेली असते, ती अंडी आम्ही स्वच्छ पुसून कोल्ड स्टोरेजला ठेवतो आणि आठवड्यानंतर ग्रेडिंग करतोय.
म्हणजे या ठिकाणी आता हे घालतायत अंडे. हां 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 हां. हम्म.
म्हणजे मोठी मोठी अंडी, एका साईजची अंडी, एक साईजची अंडी आम्ही मशीनशी लावतो, मशीनला, आणि त्याच्यापासून आम्ही अगदी चांगली पैदास होईल अशी पिल्लं आम्ही शेतकऱ्यांना पुरवण्याचा प्रयत्न करतो.
हम्म. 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 हा, आणि मग इथून ही अंडी आपल्या हॅचरीला जाऊन तिथं उबवणं वगैरे होतं.
हा, उगवणे वगैरे, त्यानंतर पिल्लं काढल्यानंतर आम्ही विक्री करतो.
हां.
बाळासाहेब ठाकरे कृषी स्मार्टचा प्रोजेक्ट कसा आहे तुम्हाला सांगतो.
हां.
आम्ही हे शेतकऱ्यांनी मिळून ही केलेलं आहे, कंपनी केलेली आहे.
हम्म. हम्म.
तर काय करायचं, आम्ही चांगल्या उच्च दर्जेची चांगल्या पद्धतीची आम्ही पिलं तयार करतो.
हम्म. हम्म.
त्यानंतर त्या पिलांना जवळजवळ 1 महिन्यापर्यंतची 4 वॅक्सिनेशन असतात. तर पहिला लाईव्ह मरेक्स, नंतर 7व्या दिवशीचा लासोटा, नंतर 10व्या दिवशी परत बर्फातला मरेक्स, नंतर 9व्या दिवशी आम्ही चोची जातोय त्यांच्या.
हम्म. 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 हम्म.
त्यानंतर आम्ही काय करतो, 13 दिवशी गंबोरो करतो, गंबोरो म्हणून एक लस असतो.
हम्म.
त्यानंतर 21व्या दिवशी परत पाण्यातून लासोटा करतो आणि त्यानंतर ते 21 ते 30 या काळात ते नर मादी ओळखतात, म्हणजे तोरा आलेला नर आणि बिनतोऱ्याची मादी ते आम्ही सेपरेट करतो आणि नर विक्रीला ठेवतो आणि मादी जी आहे एकसारखी मादी ते आम्ही शेतकऱ्यांना पुरवतो.
हम्म. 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 मादी. हम्म. हम्म. हम्म.
शेतकऱ्यांनी काय करायचं, ती मादी न्यायची, त्यांचं पण 5.5 महिने संगोपन करायचं चांगल्या चांगल्या पद्धतीचे, मग त्यांना पण वॅक्सिनेशन असते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यासाठी आम्ही आमच्या कंपनीनं पशुसखी नेमलेले आहेत की जे जे काय प्रॉब्लेम येतात ते त्या पशुसखीनं सॉल्व्ह करायचे.
हम्म. बर. हां हां. म्हणजे ज्यांना तुम्ही हे पक्षी सप्लाय करताय तिथे सर्व्हिस पण देण्यासाठी.
आपण देणार ना, हो, सर्व्हिस पण आम्ही देतोय.
ओके ओके.
जर प्रॉब्लेम वाटला तर वेटनरी डॉक्टर किंवा असे पण आम्ही त्यांच्यापर्यंत आम्ही पोच करतो.
नाही, महत्वाचं. हां हां हां.
त्यानंतर ते 5.5 महिन्यानंतर अंडी चालू झाल्यानंतर
हम्म.
1000 कोंबड्या त्यांनी नेल्या तर 1000ची 70% प्रमाणे, 70% प्रमाणे त्यांची 700 अंडी होतात. तर आम्ही 7 रुपये प्रमाणे आम्ही अंडी त्यांची शेतकऱ्यांच्याकडून किंवा सभासदांच्याकडून आम्ही परत घेतो.
अंडी घेतो. हम्म.
साती साती 49, 5000 अंड्याचं होतात.
हम्म.
आणि दररोजचं त्यांचं खाद्य, दररोजचं खाद्य त्यांना दोन दोन गोण्या लागतात.
हम्म. हम्म.
तर त्या 2 गोण्यांची किंमत होत्या 3000.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे सभासदांना, शेतकऱ्यांना दररोजचा नेट प्रॉफिट 2000 रुपये राहतो.
म्हणजे कमीत कमी धरला तरी 2000 रुपये प्रॉफिट राहतोच राहतो.
2000 प्रॉफिट राहतो.
पक्ष्यांची पुढची प्रोसिजर ज्यावेळी पिल्लं तयार होतात त्यानंतर पुढची जी एक ब्रीडिंगची कंपनी आहे, ब्रीडिंगची प्रोसिजर आहे, यामध्ये त्यांची वाढ आणि त्याची काळजी, संगोपन केलं जातं, म्हणजे छोट्या बाळाचं जसं संगोपन केलं जातं त्या पद्धतीने. तर इथं काय नेमकं होतं आणि इथून पुढची प्रोसिजर काय थोडक्यात?
आम्ही हॅचरीनंतर, हॅचरी पिल्लं काढल्यानंतर आम्ही इथं आणतो.
हां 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 हां
इथं त्यांचं राऊंड करून ब्रुडिंग केलं जातं.
हम्म.
म्हणजे लाईट उष्णता देतो आम्ही, एक 7 दिवस उष्णता देतो आम्ही त्यांना.
हम्म, हम्म, हम्म.
आणि 7 दिवसानंतर त्यांचे 3 प्रकार असतात खाद्याचे.
हम्म, हम्म.
मग एक प्री स्टार्टर, स्टार्टर हे 2 प्रकार तरी आम्ही महिन्यापर्यंत घालतो त्यांना.
हम्म.
आणि महिन्यापर्यंत पूर्ण त्यांना हां वेगवेगळे औषध वगैरे हे घालून इथं पोषण आहार सप्लाय करून आम्ही एक महिन्यात तयार केलेला पक्षी, जेणेकरून भविष्यात त्यांना काही होऊ नये त्यासाठी त्यांना आम्ही.
त्यांना विविध पोषण किंवा इतर पोषण जे आहे ते महत्त्वाचं त्यांना सप्लाय करून तयार झाले पिल्ल. बर. हम्म. लस.
सोया DRB 10% किंवा असे जे काय भरड ते आम्ही भरडून शेतकऱ्यांना देतो.
आणि ते तसं खाद्य बनवून देताय.
हां, खाद्य बनवून देतो.
ह्याच्यामध्ये अंड्यापर्यंत आलं, परंतु मग मांसासाठी जी तयार होतात
हा, मांस ते काय 3 महिन्याच्या आतच आपण ते पण वेगळंच आहेच ना.
ते वेगळंच, त्याच्यात पण वेगळं पण आहे.
हो, ते हो, ते वेगळं.
मग आता याच्यामध्ये तुम्ही बाहेरून ट्रेनिंग घेऊन हे बनवताय का इथल्या वातावरणानुसार?
नाही नाही साहेब, ट्रेनिंग महत्त्वाचं आहे.
कारण हा
कुठलाही व्यवसाय असू दे, ट्रेनिंग केल्याशिवाय अजिबात नाही, करू नये.
मगाशी साहेबांसंग बोलताना मला अजून एक गोष्ट निदर्शनास आली की बाहेरून ज्यावेळी पक्षी आपण वेगवेगळ्या ठिकाणाहून घेतो त्यावेळी तिकडलं वातावरण ते निर्माण होतानाच वेगळं असतंय आणि आपल्याकडे आल्यानंतर वेगळं असतं, त्यामुळे थोडेफार पक्षी जाण्याचे किंवा मरण्याचे चान्सेस असतात, परंतु हे इथंच तयार होतात या वातावरणामध्ये आणि त्यामुळे इथल्या आजूबाजूच्या कुठल्याही म्हणजे कोकणापासून इकडच्या वातावरणामध्ये ते व्यवस्थित सर्वाईव्ह करू शकतात.
हो. हो, आजोबाच्या
जसं तुम्ही सुरुवातीचं एक उदाहरण दिलं होतं की सुरुवातीला 100 पक्ष्यापासून सुरुवात केली तर त्यावेळी एकही पक्षी तुमचा मेलेला नव्हता, त्यामुळे 100च्या 100 तुमचे हे झाले होते व्यवस्थित.
नाही. हो.
दर्शक हो, आता वेगळी मुद्दा किंवा वेगळी माहिती घेण्यासाठी आपण मिळेल की 100 पैकी 100 आहेत.
100 पैकी 100. हो.
तो एक प्लस पॉईंट आहे शेतकऱ्यांसाठी.
हो हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही स्ट्रॉंग असल्यामुळं या वातावरणाला इतर जे बॉयलर कोंबड्यांचं असतं तशा प्रकारची यांची काय म्हणतात एकदम नाजूकपणा इतका नाही आहे.
नाही नाही. आणि सर आता आपण जी कावेरी, हो, आता आपण जी आता कावेरी ब्रीड आहे,
सर्वाय कुठेही करू शकतात. बघताय तुम्ही.
आता सर आम्ही सध्या अंडी शेतकऱ्यांच्या कलेक्ट करून आम्ही शेतकऱ्यांना म्हणजे पुढं त्याचं मार्केट करतो.
हम्म. हम्म.
हे मार्केट करताना की नाही शेतकऱ्याचा जो माल आहे तो म्हणजे कोल्हापूर सोडून दुसऱ्या म्हणजे जे पुणे, मुंबई, गोव्याच्या ठिकाणी माल पोहोचावा त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहे.
हां. हम्म.
म्हणजे आता हा माल कशा पद्धतीने पोहोचेल, म्हणजे B2C जाता येत नाही म्हणजे जास्त शेतकऱ्यांना.
हम्म.
मग आम्ही कसं करतोय, आम्ही सध्या आता स्टार बाजार घ्या किंवा हां, मोठे मॉल्स म्हणा, जे मोठे बल्कचे व्यापारी आहेत ज्यांना अंडी लागतात त्यांना आपण अंडी शेतकऱ्यांच्या कलेक्ट करून त्यांना आपण अंडी पाठवतोय.
किंवा वेगळे मॉल जे आहेत, मोठे मॉल आहेत. हां हां
आता मार्केट बघताना आम्ही कसं बघतोय, आम्ही डायरेक्ट म्हणजे त्यात मध्ये दलाल न बघता डायरेक्ट शेतकऱ्यांच्याकडून माल घेऊन डायरेक्ट तो कस्टमरला पोहोचावा.
पुढं सप्लाय कर.
हां, डायरेक्ट मार्केटिंग आणि त्याचं पॅकेजिंग व्यवस्थित करून आणि डायरेक्ट आम्ही कस्टमर पण पोहोचावा यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.
हां हां हां
आता आम्ही सध्या स्टार बाजारला अप्रोच केले. स्टार बाजारला आम्ही त्यांची ऑर्डर घेतोय. स्टार बाजारला कसं आहे तर आपण शेतकऱ्यांच्या अंडी घेऊन चांगलं ब्रँडिंग आणि पॅकेजिंग केलं तर चांगल्या दरात ही अंडी कस्टमरपर्यंत पोहोचू शकतात. आणि सध्या आपण ब्लिंकिट, झेप्टो या ऑनलाईन ग्रोसरी मार्केटला पण ॲप्रोच करतोय की आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातली अंडी म्हणजे पुण्या मुंबईच्या ठिकाणी पोहोचावीत यासाठी आता सध्या आपले प्रयत्न चालू आहेत.
नाही, आता ब्रँडिंग बद्दल बोलतोय तर मी मगाशी सुरुवातीला जो बॉक्स हातामध्ये घेतला होता, ब्रँडिंग तर खूप छान केलेलं आहे, मार्केट तर खूप मोठं अवेलेबल आहे, तुमच्या वेगवेगळ्या जे सर्टिफिकेशन्स आहेत ती सुद्धा तुम्ही कव्हर केल्यात.
बरोबर बरोबर
परंतु सगळ्यात महत्त्वाचं, लोकांच्या याच्याकडे मागणी का वाढली?
बरोबर
कारण मला एक गोष्ट जाणवली, लोक हेल्थ कॉन्शियस खूप झालेत, मांसाहार करतायत परंतु त्याच्याबरोबर चांगलं काहीतरी असायला पाहिजे.
हां, बरोबर आहे.
कारण अनहेल्दी फूड जे खात होतो फास्ट फूड सारखं मांसाहारामध्ये, तर ते टाळायला लागले आणि त्यामुळे वाढतंय असं म्हणायचं आहे का की ह्या अंड्यांची मागणी प्रचंड वाढली, चिकन बद्दलची मागणी सुद्धा गावरांची वाढते?
बरोबर बरोबर आता सर बरोबर सर, तुम्ही म्हणल्याप्रमाणे नक्कीच लोक आता हेल्थ कॉन्शियस आहेत.
हां
लोक हेल्थ कॉन्शियस काय आहेत, आता आता कोरोना झाला, नंतर असे भरपूर आजार येतात. लोकांना काय पाहिजे की इम्युनिटी जास्त पाहिजे आपल्या स्वतःच्या शरीरात.
हो हो
जास्तीत जास्त लोकांना कळले की हेल्थ कॉन्शियस म्हणजे काय की स्वतःच्या शरीरातली इम्युनिटी पॉवर त्यांना वाढवायची. इम्युनिटी पॉवर कधी वाढते? ज्यावेळी आपण चांगला आहार घेतो त्यावेळी. आता लोक गावरान अंड्याकडे वळतात, म्हणजे साध्या अंड्यांपासून गावरान अंड्याकडे का वळतात? कारण त्या अंड्यात इम्युनिटी चांगली असते, त्यात प्रोटीन, तर जे आपले गावरान अंडा आहे यामध्ये प्रोटीन क्षमता जास्त आहे, त्यात कॅलरीज पण तशा त्या प्रमाणात आहेत आणि त्यामुळे लोक ब्रॉयलर अंड्यावरून गावरान अंड्याकडे वळायला लागले. आणि आपण आता बघतोय जे आपण मांस खातोय, जे जास्त प्रीमॅच्युअरला येऊन जे आपण मांस खातोय त्यामुळे सर आपल्या हार्मोन्समध्ये चेंज व्हायला लागले.
हा, सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो पहिल्यापासून आपण हायलाइट करायला पाहिजे होता की जे खाद्य आपण छोट्या छोट्या कालावधीत तयार होतंय ते खायला बघतोय, परंतु त्याच्यामुळं आपल्यात हार्मोनल चेंजेस व्हायला लागलेत आणि त्यामुळे नैसर्गिक जेवढं खाद्य असेल तेवढं खायला पाहिजे.
हां, बरोबर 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 सर.
दर्शक सगळीजण आता त्याच्याबद्दल अवेअर झालेत. तर याच्यामध्ये ही काय नॅचरल प्रोसिजरनं आपली गावरान कोंबडी वाढते, आता आम्ही पूर्ण प्रोसिजर बघितली.
होय. आता हे जे गावरान चिकन आहे, गावरान चिकन म्हणा, अंडी म्हणा, हे आम्ही सध्या जास्तीत जास्त अँटीबायोटिक फ्री आणि याला कुठलीही ग्रोथ प्रमोटर न वापरता आपण गावरान चिकन हे तयार करतोय. आणि शेतकऱ्यांचा यामध्ये असं पण नाही की शेतकऱ्याला कमी म्हणजे फायदा मिळेल असं काही नाही. आपण शेतकऱ्यांना व्यवस्थित म्हणजे तांत्रिकदृष्ट्या जसं सक्षम बनवून त्यांना कसं जास्तीत जास्त उत्पन्न मिळवता येईल त्याकडे आपण लक्ष देतोय. त्यामध्ये आपण ट्रेनिंग घेतोय, त्यांचं मी ट्रेनिंग सेक्शन घेतो, त्या ट्रेनिंग सेक्शनमध्ये संगोपन कसं करायचं, त्या सुरुवातीपासून त्याचं मार्केटिंग कसं करायचं. मार्केटिंग असं नाही की मार्केटिंग फक्त आम्हीच केलं पाहिजे, मार्केटिंग शेतकऱ्यांनी पण केलं पाहिजे. शेतकऱ्यांना पण कळलं पाहिजे की त्यांचा माल स्वतः विकला तर किती फायदा आहे.
हो हो.
आता जे सध्या आम्ही जे करतोय ते स्वतः शेतकऱ्यांनी करावं अशी आमची इच्छा आहे. आणि आमच्यासोबत काम करताना काम करायला आता स्वतः स्वतः शेतकरी पण आहेत. जे आता समजा आम्ही 2 ट्रेनिंग बॅचेस घेतलेले आहेत, त्या 2 ट्रेनिंग बॅचेसमध्ये काही तरुण वर्ग पण होता, तरुण मुलं पण होती. मग ती जी काही लोक होती ती स्वतः पोल्ट्री फार्म करतात आणि जी तरुण मुलं होती, आता कोल्हापूरमध्ये निगवे म्हणा, पाडे म्हणा, त्या गावातील एक 4 तरुण आता माझ्यासोबत आहेत जी मार्केटिंगचं काम करतात. हे स्वतः आपण सगळ्यांनी मिळून करायचं आहे. हे आम्ही स्वतःसाठी नाही, आपण हे सगळ्यांनी मिळून शेतकऱ्यांसाठी करायचं अशा.
नाही, ॲक्च्युली आता थोडक्यात बोलायचं झालं तर काय आहे की हा व्यवसाय प्रचंड नफ्याचा आहे.
बरोबर.
प्लॅनिंग आणि त्याला मार्गदर्शन व्यवस्थित असेल तर प्रचंड फायद्याची ही शेतीचा पूरक व्यवसाय म्हणता येईल आहे. यासाठी महत्त्वाचं मात्र की ते करण्याचं धाडस असायला पाहिजे, मार्गदर्शन असायला पाहिजे यासाठी.
होय.
या मुलाखतीमध्ये वेळेचा अभाव असेल की आपल्याला पूर्ण सगळी माहिती घेता आली नसेल, परंतु याचसोबत इथं जर तुम्ही आलात म्हणजे गगनबावड्याच्या जवळ असणाऱ्या असोंडोली गावामध्ये जर तुम्ही आलात तर हे प्रोजेक्ट बघून इथली मार्गदर्शन सुद्धा घेऊ शकता आणि त्याच्यात नेमकं काय आहे म्हणजे याची मेक काय बिझनेसची ही सुद्धा आपल्याला जाणून घेता येईल. मी शेवटाकडे येतोय. देसाई साहेब, खूप वेळापासून आपल्याला म्हणजे सगळी माहिती दिलीत तुम्ही. याच्यातनं हा व्यवसाय फायद्याचा कसा आहे प्रत्येक शेतकऱ्याला, कारण आपल्याकडे शेतकरी राब राब राबणार आहे. कायम एकच निगेटिव्हिटी पसरलेली की शेतीमध्ये काही नाही काही नाही, परंतु शेतीला पूरक व्यवसाय असे खूप सारे आहेत. शेतीला जोडधंदे म्हणून हेच अशा गोष्टी केल्या तर खूप फायद्याच्या गोष्टी आहेत. तुमच्यासारख्या ज्यांकडे पिल्लं घेऊन ती पुढं मार्केट एवढं मोठं अवेलेबल आहे, लोक कॉन्शियस व्हायला लागलेत हेल्थबद्दल, आरोग्याबद्दल. तर गावरान कोंबड्यांची मागणी एवढी आहे, कुठेतरी एखादा दुसरा लॉस झालेला माणूस बघतो आणि म्हणतो नको बाबा हे करायला नको. तर मगाशी आपल्या बोलण्यात थोडक्यात निघालं होतं की अभ्यास नसतो, मार्गदर्शन नसतंय, त्याच्याबद्दल ट्रेनिंग घेतलेलं नसतं, त्यामुळे कुठेतरी किंवा आता पण याला ते उत्साहीपणे करायला जातात आणि ते लॉसमध्ये जात आहे. तर यामध्ये सगळ्यात शेवटी तुम्ही एक संदेश म्हणून आमच्या महासत्ताच्या शेतकरी बांधवांना किंवा दर्शकांना थोडक्यात काय सांगाल?
आता मार्केटिंगचा विषय निघाला म्हणून सांगतो तुम्हाला, शेतकऱ्यांना पिकवायची जास्त कळतं, मार्केटमध्ये कुठे खपवायचा हा विषय येतो.
हा, कळत मार्केटबद्दल माहिती, कुठं खपवायचं, बरोबर, हो हो,
तर त्यासाठी शेतकऱ्यांना एक आव्हान आहे की जसं आपण पिकवतो तसं खपवायची पण आपल्याला ताकद पाहिजे.
बरोबर.
त्यासाठी शेतकऱ्यांनी अगदी खालच्या लेवलला येऊन सुद्धा खपवायची ताकद आपल्याला ठेवायला पाहिजे.
हां, नाही तुमच्याकडे मगाशी मी ऐकलंय तुम्ही गावागावात कधी कधी फिरून सुद्धा विकलंय, बाजारात नाही विकलंय.
हो, फिरून फिरून सुद्धा आम्ही कोंबड्या बाजारात सुद्धा विकल्या.
हा,
त्यामुळं शेतकऱ्यांना म्हणजे तुम्ही कष्ट करताय त्याचा आपल्याला मोबदला द्यायला पाहिजे, मिळायला पाहिजे.
हा, होय.
त्यासाठी शेतकऱ्यांनी मार्केटिंगवर जास्त भर द्यायला पाहिजे, असा विषय.
हं,
आता मार्केटिंगवर सुद्धा आम्ही सुद्धा प्रयत्न करतो.
हं,
म्हणजे आयुक्त साहेबांनी आमची ज्यावेळी मिटिंग आमची होतात तर त्यावेळी सुद्धा आम्ही एक प्रश्न उपस्थित केले होते की बाबा आमच्या कंपनीला की तुम्ही अनुदान का दिलं, तर लोकांच्या आहारामध्ये चांगला आहार जावावा यासाठी सरकारचे प्रयत्न चालू आहे की बाबा अंड्याचा तुम्ही मार्केट का करा आणि गावरान अंड्याचंच मार्केट का करायचं, तर त्यासाठी गावरान अंड्याचं का मार्केट करायचं, तर गावरान अंड्यामध्ये कॅल्शियम, आता प्रत्येक शेतकऱ्यांचे किंवा प्रत्येकाचं म्हणजे पाठीचं दुखणं असेल, कमरेचं दुखणं असेल, हा प्रकार वाढतोय.
हं, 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 हम्म. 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 वाढतोय.
जर प्रत्येकाने जर अंडी खाल्ली, स्वतः तयार करून अंडी जर खाल्ली तर 100% तुम्हाला सांगतो हे मणक्याचे किंवा कमरेचे सगळे आजार कमी होणार.
हम्म. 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 हम्म.
त्यासाठी हा शासनाचे प्रोजेक्ट खरोखर शासनाचा आहे, मी आभार मानतो.
नाही, त्याचमुळे असेल ह्याच्यात सबसिडी आणि इतर गोष्टी दिल्या जातात आणि व्यवसाय उभा करायला.
हो हो, सहज आहे. हो, बरोबर आहे.
तुम्ही आता मार्गदर्शन करालच एक शेवटचा संदेश म्हणून, परंतु मला अजून एक गोष्ट आठवली की साहेबांचं जसं मगाशी मी ओळखीमध्ये सांगितलं होतं की समाजसेवेचा एक वारसा आहे.
हो
मला एक मगाशी बोलता बोलता एक मुद्दा आठवला, त्यांनी सांगितलं होतं की एका मिटिंगमध्ये यांनी यांच्या कंपन्यांसाठी काय काय करता येईल, शासन काय करू शकते यासाठी यांचं फीडबॅक घ्यायचा होता. परंतु यांनी तिथं दुसरा मुद्दा मांडला की आमच्या कंपनीसाठी काय करता येईल हे महत्त्वाचं आहेच, पण त्यासोबत आमच्यासोबतचे जोडलेले सभासद आहेत यांना काही सबसिडीमध्ये काही गोष्टी द्या, त्यांना सेड बांधायसाठी सबसिडी द्या, कारण ते उभा राहिलेत तर इतर सगळी सगळी उभा राहणार आहेत.
हो, त्यासाठी आम्ही हा
म्हणजे हा दृष्टिकोन फार वास्ट आहे, मोठा आहे.
प्रत्येक आम्ही सुद्धा त्या शासनाकडे मागणी केली आहे. जसं आम्हाला जसं हे केलं, तुम्ही मदत केली, कंपनीला मदत केली, तसं शेतकऱ्यांना पण तुम्ही मदत करायला पाहिजे.
हां,
त्यासाठी आमच्या कंपनीनं आम्ही 50 शेडला शेतकऱ्यांच्यासाठी 50 शेडला, म्हणजे जेणेकरून त्या शेतकरी म्हणजे 50% तो घालेल, 50% शासनाचा लाभ घेईल आणि आपला व्यवसाय उभा राहील.
तो उभा राहिला. हम्म. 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 हम्म.
असे प्रत्येक भागात जर त्यांनी 10-10, 20-20 असे जर त्यांनी जर शासनाने जर शेतकऱ्यांना मदत केली तर अजून सुद्धा हा व्यवसाय वाढायला बरं पडेल असं.
हे प्रचंड मागणी आहे.
हो, पण आणि हा व्यवसाय एवढी मागणी आता वाढायला लागली आहे की अगदी बॉयलर सोडून हे मटण एकदम स्वच्छ, बिना केमिकलचं किंवा बिना केमिकलची अंडी, निरोगी एकदम, तब्येत वगैरे निरोगी राहणार त्याच्यामुळे.
हम्म. नाही, त्याचमुळे त्याच्याकडे मागणी म्हणूनच आता तुमच्या दोघांचंही पिता, कारण एकतर तुमच्या कुटुंबात वारसा असेल की पार्श्व राजकारण या एक.